जरांगेंनी उपोषणाला बसू नये, चर्चेतून मार्ग निघेल, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी जरांगेंना आवाहन केलेलं आहे. खरं तर काल मनोज जरांगे पाटील यांनी आता सरकारला इशारा दिला होता आणि 29 ऑगस्टपासून मुंबईत उपोषण करणार असल्याचं जाहीर केलं होतं आणि त्यानंतर प्रताप सरनाईक यांनी जरांगेंना हे आवाहन केलेलं आहे. उपोषण हा मार्ग नाहीये, सामंजस्यानं चर्चेच्या माध्यमातून आपण यावर तोडगा काढू शकतो असं प्रताप सरनाईक यांनी मनोज जरांगे यांना आवाहन केलंय.
Eknath Shinde साहेबांचं आणि जरांगे साहेबांचं अतिशय चांगले संबंध आहे आणि त्या माध्यमातून नक्कीच जरांगे साहेब उपोषणाला बसू नये ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. त्यांचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न बहुतांश प्रमाणामध्ये Eknath Shinde साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी सोडवलेले आहेत. जे आरक्षण मराठ्यांना मिळायला हवं त्या आरक्षणासाठी Eknath Shinde साहेब अहोरात्र परिश्रम करतायत, मेहनत घेत आहेत. त्यांनी समित्या नियुक्त केल्या, त्या माध्यमातून निश्चितपणे त्याला यश प्राप्त होईल. माझं आपल्या माध्यमातून जरांगे पाटील साहेबांना एकच विनंती आहे की उपोषण न करता चर्चेनं मार्ग काढावा, जेणेकरून सर्वसामान्य मराठ्यांना न्याय मिळेल.